रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण जाणार आहे सरकारी दवाखाना बघायला. सरकारी दवाखान्याकडे आपल्याला घेऊन चाललोय मी आणि सरकार बघून परत येणार आपण घरी आणि परत जाणार आहे मी शेळ्यांच्याकडे. तर चला जाऊया सरकारी दवाखान्याकडे. चला मित्रांनो. प्राथमिक आरोग्य केंद्र, मी येतोय तिकडे बाळा. हे प्राथमिक आरोग्य केंद्र मरळी सरकारी दवाखाना आमच्या गावचा. आणि इथं अशी खूप सुंदर अशी सेवा मिळते आम्हाला बरं का मित्रांनो. खूप छान तपासणी वगैरे छान केली जाते, डॉक्टर वगैरे तपासणी चांगल्या रीतीने केली जाते आणि सेवा चांगली मिळते हॉस्पिटलची आम्हाला. हा आमचा छोटा चिरंजीव दादा इकडे बघा, हा मोठा चिरंजीव. हे बक्षीस मिळाले का आपल्याला प्रा प्रायोजित आमच्या हॉस्पिटलला मिळालेलं बक्षीस प्रथम पहिला क्रमांक आला होता आपला कुंभार सर, पहिला क्रमांक आला का? इथं जी डॉक्टरांची रूम आहे आणि या साईडला लॅब आहे. या साईडला तुम्ही बघू शकता, इकडे खिडकीमधून इथं दिसते तुम्हाला लॅब आहे. ब्लडचं बाडक्याचं टेस्ट केली जाते इथं. सांगी सुंदर अशी दवाखान्यात झालेले बॅनर, पॅम्पलेट वगैरे, कोणकोणते आजार कशापासून निर्माण होतात याची माहिती दिल्या. आणि या इकडेच्या साईडला बाळा साईडला सुतार साहेब इकडं इकडे कुठले सर बसा, Akshay sir, Akshay sir. Light गेल्या बघू शकता. मी आता हॉस्पिटलमधून निघालेलो आहे, औषध गोळ्या घेतलेल्या आहेत. हॉस्पिटल एकदम पाच ते चार ते पाच पाच गावासनी हे हॉस्पिटल जवळ पडतं. एक तर चोपदारवाडी, मरळी, चौदारवाडी, सांगवड, पापर्डे, मारुल हवेली, बोरगेवाडी अशी एवढी गावं आहेत. हे सर्व एवढी गावे या हॉस्पिटलमध्ये येतात. आणि ह्या हॉस्पिटलची सोय एकदम उत्तम आहे आणि इथले जो स्टाफ आहे पूर्णपणे चांगला आहे. माणसांना सुविधा चांगली देतात लोकांना, लोक आनंदित आहेत या स्टाफपासून. आता हे एवढं दिसतं एवढं दवाखान्याचं पूर्णपणे कंपाऊंडच्या आतमध्ये सगळं हॉस्पिटलची जागा आहे मरळीच्या. आता मी चालत चालत मित्रांनो तुमच्याबरोबर बोलतोय बरं का. कॅमेरा हलत असला तरी समजून घ्या जरासं तुम्ही. माझा बी आज घसा एकदम जाम असल्यामुळे मी चालत चालत बोलतोय तुमच्यावर. आणि आता जायचं आपण आता, हो हे गेट आहे हॉस्पिटलचं. आता इथून निघालो की बाहेर हॉस्पिटल आपलं संपलं. म्हणजे सरकारी दवाखाना छोटा असला तरी खूप छान आहे, खूप सुविधा आहे. माझ्या मते अजून सरकारने याच्यामध्ये थोडीफार मदत द्यावी त्याच्या हॉस्पिटलला. छान आणि सुंदर असं हॉस्पिटल आहे. आणि सरकारला माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की सरकारने थोडंसं या दवाखान्याकडे लक्ष द्यावं आणि दवाखान्याला खूप काय असं मिळेल ते सुविधा काय असतील त्या द्याव्या, अशी माझी इच्छा आहे. हे माझ्या पाठीमागे तुम्ही हॉस्पिटल बघू शकता, सरकारी हॉस्पिटल मरळी, प्राथमिक उपचार केंद्र मरळी हे सरकारी हॉस्पिटल आहे मित्रांनो. चला आता चाललोय आपण घरी. आता माझे दोन चिरंजीव ते रस्त्याच्या तिथं कोपऱ्यात उभे राहिलेत, आता त्यांना घेऊन जातो घरी मी. चला. यात जर सरकारी सरकारी दवाखान्याला चांगले चांगले मशिनरी, चांगलं काय सगळं सुविधा जर पुरवल्या तर हा सरकारी दवाखाना खूप उत्तम आणि खूप चांगला आहे. पण त्याला मशिनरी नसल्यामुळं काही करू शकत नाही मित्रांनो. हा दवाखान्यात सगळं काही चेकिंग होतं, जसं चॅरिटेबल चालतं त्या पद्धतीने हा दवाखाना पण चालला, पण त्याला मशिनरी खूप खूप पाहिजे. जर मशिनरी चांगल्या असलं तर हा दवाखाना एक नंबरला येण्याची शक्यता आहे असं माझं म्हणणं आहे. शासनानं थोडंफार याच्याकडे लक्ष द्यावं. जर शासनानं याच्याकडे लक्ष जर दिलं तर हा दवाखाना भरपूर असा मोठा आणि सुसज्ज होणार आहे. यासाठी शासनाने लक्ष द्यावं या दवाखान्याकडे. आमचा मरळी कारखान्याचा दवाखाना, प्राथमिक के प्राथमिक उपचार केंद्र मरळी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. यासाठी थोडीफार मदत झाली तर शासनानं मदत करावी अशी आमची कळकळीची नम्रतेची विनंती आहे मित्रांनो. चला, मावळतीला आलेला आहे आणि माझं घरी जायचं टायमिंग झालेलं आहे. तर मित्रांनो संध्याकाळ होत चालल्या आणि बघा ही शेळ्या आमच्या बघा घराच्या वाट्याला कशा सगळ्या निघून तयार आहेत जायला. पण आमचा सुरेश भाऊ जरा पावटे शेंगा तोडाय तिकडं वावरात गेलाय. बघा ते वरच्या बांधाला तिकडे तुम्हाला दिसणार नाही. अर्धे जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. अहो का त्या तो आता दिसतच नाही तसं. बघा ते हलतंय, ते काळ आहे का नाही हलतंय.
ते डोकं काळं दिसतंय तो सुरेश दा- बापू आमचा. आणि आता दिवस मावळतीला निघालाय आणि आपण आता जाणार आहे घरी. दिवस मावळतीला निघाला, आता घरी जायचं आपल्याला. हो, अहो ह्या शेळ्या कशा निघाल्या, निघून पडल्या त्या बाहेर बघा. आता घरी जायच्या मार्गावर आहे त्या शेळ्या. आणि आता चाललोय घरी. अं, आता इथं बघा हे दगडावर बसलोय मी. सुरेश बापू गेले आज शेंगा तोडाय पावट्याच्या. आज तुम्हाला दाखवतो तो कधी दिसत असेल तर काळ हरदय तुम्हाला दाखवतो. अहो का ते मध्ये दिसतंय का? अहो का ते हल्लं हल्लं का ते शेंगा तोडते पावट्याच्या. आणि ते म्हटलं दहा मिनिटात येतो मी घेऊन, म्हणून बसली दगडाव. आता जायचं हळूहळू शेळ्या निघायला. आता मी पण निघालो हळूहळू शेळ्यांच्या मागणं घरी. बापू येतोय मागणं मुळी घेऊन, तर जातोय. शेळ्या निघाल्या बघा मित्रांनो. तुम्ही बघू शकता मी आता शेळ्याच्या पाठीमागं आलोय. आता शेळ्या घेणार आणि आता घरी चाललेलो आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली.